चंदगड तालुक्यातील पश्चिम भागाचे भाग्यविधाते, एक आदरणीय व्यक्तिमत्व कैलासवासी जयराम यशवंत गावडे यांचा 29वा स्मृतिदिन Maharashtra Maza 24च्या कार्यालयामध्ये पार पडला. कैलासवासी जयराम यशवंत गावडे यांनी समाजासाठी व लोकांसाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं. भागात सुधारणा केल्या. दूध संस्था, शाळा, मंडळ सुरू करून त्यांच्या कार्यकर्त्यांना व जनतेला दिशा दिली. त्यामुळे त्यांच्या कार्याला स्मरून भागातील युवकांनी एकत्र येत कैलासवासी जयराम गावडे म्हणजेच सर्वांचे लाडके आबा यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून आदरांजली वाहिली. मागील वर्षी Maharashtra Maza 24चे सर्वेसर्वा ज्ञानेश्वर पाटील व त्यांच्या सहकार्यांकडून गरजू कुटुंबियांना जीवनावश्यक वस्तू वाटप करण्यात आले होते. याही वर्षी ही परंपरा कायम ठेवत ग्रामीण रुग्णालय चंदगड येथे रुग्णांना व तेथील कर्मचाऱ्यांना फळांचे वाटप करण्यात आले. या ठिकाणी कार्यरत अधिकाऱ्यांनी सहकार्य करत योग्य ती माहिती दिली. यावेळी वैद्यकीय अधीक्षक doctor Amol Patil, doctor Gajendra Patil, doctor Sunil Hasure यांच्यासह शिवसेना विभाग प्रमुख एकनाथ वाके, सामाजिक कार्यकर्ते अशोक पेडणेकर, स्वयं जनसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष चंद्रकांत गावडे, प्रदीप गावडे, जयवंत शिरगावकर इत्यादी मंडळी उपस्थित होती. Maharashtra Maza 24हून जयसिंग हसगुळकर, चंदगड.